नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या अनुकंपा धोरणाबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दिनांक 22 डिसेंबर 30 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर अधीनस्थ अकृषी विद्यापीठे, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, तंत्र शिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालय आणि संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणोरे, COP तंत्र विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभियांत्रिकी तंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठ यामधील शासनमान्य पदावरील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती योजना लागू करण्याकरिता सर्वसमावेशक आदेश निर्गमित करण्याची तसेच सदर शैक्षणिक संस्था यामधील गट अ संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्तीचे धोरण लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार अकृषी विद्यापीठे, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, तंत्र शिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालये संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणोरे, COP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्र विद्यापीठ नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठ यामधील नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यापीठ यामध्ये शासनमान्य पदावर कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्तीचे धोरण लागू करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामधील तरतूद अतिक्रमित करण्यात येत आहे. अकृषी विद्यापीठ, अनुदानित अशासकीय महाविद्यालय, तंत्र शिक्षण संचालनालय व कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखालील अशासकीय अनुदानित महाविद्यालय संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणोरी, COP तंत्र शिक्षण विद्यापीठ, लक्ष्मीनारायण विद्यापीठ यामध्ये शासनमान्य गट अ ते क ड पदावरील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती देण्यासंदर्भात सदर शासन निर्णयातील तरतुदीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. कोविडच्या पार्श्वभूमीवर गट अ व गट ब मधील कर्मचाऱ्यांना सदर योजनेचा लाभ दिनांक 1 जानेवारी 2020 पासून अनुज्ञेय करण्यात येत आहे. अशा दिवंगत कर्मचाऱ्याच्या पात्र कुटुंबियांना नियुक्तीसाठी अर्ज करण्याची मुदत सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक वर्ष असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.